11 वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झालाय तुमच्यामुळे खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मियासाहेब ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, विश्वासाचे प्रतीक. मियासाहेब पतसंस्थेची चौथ्या दशकाकडे प्रगतशील वाटचाल. नफा 1,25,99,999. मुख्य शाखा मेन रोड, टाकळीमिया, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर 02426 247196 आणि 247296. राहुरी शाखा तहसील कचेरीजवळ, स्टेशन रोड, राहुरी. फोन नंबर 02426 233496 आणि 234396. शाखा वांबोरी, ग्रामपंचायत कार्यालयासमोर, वांबोरी, तालुका राहुरी. फोन नंबर 02426 272396 आणि 272496. मियासाहेब ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित. चेअरमन माननीय श्री शामराव निमसे पाटील, व्हाईस चेअरमन माननीय श्री अशोक रामदास शिंदे, मुख्य व्यवस्थापक माननीय श्री अनिरुद्ध रामकृष्ण लोखंडे. संस्थेची यशस्वी वाटचाल, संस्थेची नवीन इमारत उभारणीचा मानस, संस्थेच्या वार्षिक उलाढालीचा 700 कोटींचा टप्पा पार, संस्थेची 175 कोटींच्या ठेवीकडे वाटचाल. मियासाहेब ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित. सर्व सन्माननीय संचालक मंडळ, सभासद, खातेदार, ठेवीदार, कर्जदार आणि कर्मचारी वृंद.